लिया हमने स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने देश से अपने ये वादा, ये वादा कर लिया हमने।
स्वच्छ भारत का इरादा कर लिया हमने, देश से अपने ये वादा कर लिया हमने।
स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने देश से।
सर्वांना प्रथम नमस्कार. स्वच्छता अभियान अंतर्गत आपण पंधरवड्याचे जे कार्यक्रम ठरलेले आहेत त्याच्या विषयातच आपण आज घाटीमध्ये जे कर्मचारी, स्वच्छता कर्मचारी जे आहेत, जे स्वच्छता करतात, पुन्हा ज्या नर्सताई आहेत की ज्या रुग्णालयांची रुग्णालय रुग्णालयामध्ये आजारी पेशंट जे असतात त्यांची सेवा करतात, पुन्हा या ठिकाणी जे काही या ठिकाणी रुग्ण जे आलेले आहेत की त्यांना काही श्वसनाचे आजार किंवा काही इतर जे आहे त्यांना होऊ नये यासाठी आपण मास्कचं वाटप या ठिकाणी करत आहोत. तर मी या ठिकाणी या ताई ज्या आहेत यांना मी पहिल्यांदा देते. घ्या तुम्ही, घ्या मास्क लावा, मास्कचा वापर करा आणि आरोग्य सांभाळा. मास्कचा वापर करा आणि आरोग्य सांभाळा. घ्या ताई, आणि मास्कचा वापर करा, आरोग्य सांभाळा आणि आरोग्याची काळजी अशी नेहमी घेत राहा. आणि आपण देशासाठी अशीच निरंतर सेवा तुम्ही करत राहा. या यामुळे आपला देश देशाला एक बळकट बळकटी येणार आहे आणि देश चांगला याच्यातूनच प्रगती करणार आहे. कारण की आरोग्य हे सर्वस्वी असतं. आरो आरोग्य चांगलं तर सर्व चांगलं. म्हणून निरोगी काया आणि आरोग्य जे आहे ते पण एक चांगलं असलं पाहिजे. सगळ्यांनी आम्हाला तुमचा मोलाचा वेळ दिला त्याकरता मी सगळ्यांचा धन्यवाद व्यक्त करते आणि असंच सहकार्य तुमचं आम्हाला नेहमी नेहमी मिळत राहावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. म्हणून पुन्हा पुनश्च मी सर्वांचा आभार व्यक्त करते.
लिया हमने स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने देश से अपने ये वादा, ये वादा कर लिया हमने।
स्वच्छ भारत का इरादा कर लिया हमने, देश से अपने ये वादा कर लिया हमने।
स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने देश से अपने ये वादा, ये वादा कर लिया हमने।
हमसे निकलेगी स्वच्छता की एक नदी, छल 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 कल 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 कल, एक धुली सी जिंदगी। स्वच्छता की ज्योत लेकर घर घर जाएंगे।